महागावपासून हदगावकडे म्हणजे उमरखेडकडे दहा किलोमीटर अंतरावर तर टोल प्लाझाचं काम चालू आहे मित्रांनो, बघू शकता इथं तुम्ही.
national highway तीनशे एकसष्ट चार लेनचा हा हायवे मित्रांनो. नागपूरपासून म्हणजे बुटीबोरीपासून तुळजापूरपर्यंत पाचशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचा हा हायवे आहे आणि या हायवेवर टोल प्लाझाचं काम चालू आहे महागावापासून दहा किलोमीटर समोर. मित्रांनो, तुमच्या अशी फोर व्हीलर असेल आणि फर्स्ट जर्नी असेल म्हणजे इथून जायचेच फक्त, रिटर्न यायची नाही, तर फास्टॅगवर एकशे वीस रुपये लागणार आहे तुम्हाला आणि फास्टॅग नसेल तर दोनशे चाळीस रुपये एका वेळचे लागणार आहे. अपडाऊनचे कमी लागते मित्रांनो. जाण्याचे आणि येण्याचे मित्रांनो तुम्ही फास्टॅग जर भरसाल तर एकशे ऐंशी रुपये लागते. जिथं दोनशे चाळीस रुपये लागायला पाहिजे येण्या जाण्याचे तिथे एकशे ऐंशी रुपये लागणार आहे जर तुमच्याशी फास्टॅग असेल तर. नसेल तर ते डबल तुम्हाला लागणारच आहे, डबलचं पेमेंट. मित्रांनो, एक वर्धा जिल्ह्यातनी फास्टॅग आहे सेलूपाशी, एक आहे आपल्या भामपाशी आणि एक हे, असे तीन फास्टॅगचे टोल नाके आहेत. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. भेटूया पुढील अपडेटमध्ये.